नमस्कार, मी लतिका. आज आपण बनवूया मटण रस्सा. त्यासाठी बघा 1 किलो मटण घेतलेलं आहे आणि असे मोठे मोठेच पीस करून आणलेले आहेत आणि स्वच्छ धुवून घेतलेले आहे 2 ते 3 पाण्यानं. त्यात टाकायचं आपल्याला मीठ. आत्ता जरी चवीप्रमाणे जरी टाकलं तरी चालेल किंवा अर्ध जरी टाकलं तरी चालेल. त्यात टाकायचं आपल्याला थोडीशी हळद आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर मटण थाळी बनवायची असेल का नाही तर ती पण रेसिपी मी अपलोड केलेली आहे. मटण थाळी, चिकन थाळी. चांगलं लावून घ्यायची हळद मीठ. हे मस्त असं बघा हळद मीठ लावून घेतलेलं आहे. आताच आपण बनवायला घेऊया. टोप ठेवलाय बघा गरम करायला, त्याच्यामध्ये तेल टाकून घेऊया. हे तेल आहे, हे शेंग तेल आहे आणि एक पळी टाकायचं. तेल चांगलं कडक गरम झालंय कारण की टोप चांगला गरम झालेला होता. त्याच्यामध्ये टाकणार आहे 2 तेजपत्ते आणि एक मीडियम आकाराचा कांदा. कांदा कशाला आपल्याला शिजवायपुरतंच फक्त कांदा घालायचा आहे. कांदा पण चांगला भाजून घेऊया. कांदा बघा चांगला भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये हे जे आपण हळद मीठ लावून मटण जे ठेवलं होतं हे टाकून घ्यायचं आणि ह्याला मीडियम गॅसवर एक 2 ते 3 मिनटं पहिलं चांगलं परतून घ्यायचं. 2 ते 3 मिनटं बघा मीडियम गॅसवर मी चांगलं परतून घेतलेलं आहे. असं पाणी सुटतं, होता होईल एवढं चांगलं आहे. त्याला काय करायचं, परतून घ्यायचं. आता ह्याच्यावर काय करणार, एक ताट ठेवणार आहे आणि त्याच्यावर एक ग्लास पाणी टाकणार आहे. आणि हे पाणी जेव्हा आपलं चांगलं कडक गरम होईल का नाही तेव्हा हे पाणी आपण खाली मटणमध्ये ओतायचं. तोपर्यंत खाली जे पाणी सुटतं ना त्याच्यामध्ये चांगलं आपलं मटण वापरलं जातं. ताटात जे आपण पाणी ओतलं होतं ना ते बघा असं कडक गरम झालेलं आहे आणि खाली मटणला पण आपलं चांगलं पाणी सुटलं गेलेलं आहे बघा. आता हे पाणी आपल्याला ह्याच्यात ओतायचं आहे. तर आता तुम्हाला किती मटणाच्या रस्सा बनवायचा ना त्या प्रमाणात जरी तुम्ही ह्याच्यामध्ये पाणी ओतत राहिला तरी पण चालू शकतंय, नाहीतर जसं जेवढं हवं आहे तेवढं पाणी ओतायचं ह्याच्यामध्ये तुम्हाला शिजायपुरतं. तर मी अजून एक वेळ असं ठेवणार आहे ताटावर, कारण हे पूर्ण बुडलं नाही की मग चांगलं शिजलं जाईल. तर आपण ह्याच्यामध्ये अजून एकदा पाणी ओतूया. अजून एक ग्लास आपण पाणी ओतून घेऊया. आणि आता ही बघा एवढं पाणी आहे ह्याच्यामध्ये आणि एवढं पाणी बघा लगेच उकळलं गरम आपण टाकल्यामुळे. आता हे गरम झालं की नाही पाणी कडक की वतणार आहे आणि मी शिजवून घेणार आहे. कमीत कमी आता टोपात आपण शिजवतोय ना तर अर्धा तास लागेल शिजायला मटण. मग तुमच्या गॅसप्रमाणे बारीक गॅसवर मोठ्या गॅसवर त्याप्रमाणे तुम्ही शिजवू शकता. मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण बनवून घेऊया. थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, पण देठा सकाळ घेतलेली आहे, जेवढी कवळी देठा असतात तेवढी घ्यायची. 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्या पण हलक्याशा भाजून घेतलेल्या आहेत. कांदा घेतलेला आहे मीडियम आकाराचे 2, ते पण मी असे भाजून घेतले. थोडंसं तेल टाकून हे सगळं भाजलेलं आहे. 1 इंच आलं घेतलेलं आहे, 1 गड्डी लसूण घेतलेला आहे आणि ही अर्धी वाटी सुक्कं खोबरं घेतलेलं आहे. त्याचे असे काप करून त्याच तेलामध्ये थोड्याशा परतून घेतलेलं आहे. त्याच तव्यामध्ये बघा एक मीडियम आकाराचं टोमॅटो घेतलेलं आहे, ते पण बघा असं भाजून घेतलेलं आहे. आता ही एवढं वाटण मी एकत्र करून घेणार आहे. ह्या वाटणामध्ये तुम्हाला 1 चमचा सफेद तीळ टाकू शकता, 1 चमचा छोट्या आकाराची खसखस टाकू शकता, जिरे 1 चमचा टाकू शकता, धने पण 1 चमचा टाकू शकता. मी जो गरम मसाला बनवला आहे ना त्यात सगळं साहित्य टाकलेलं आहे, त्यामुळे मी ह्याच्यामध्ये टाकणार नाही आहे. तशा जर रेसिपी पाहिजे असल्या तर तशा पण रेसिपी मी अपलोड केलेल्या आहेत. तर हे एवढं आता मी मिक्सरला बारीक करून घेते. मिक्सरला बघा मसाला बारीक करून घेतलेला आहे. आपण आता मटण शिजलं आहे का बघूया. तर त्यासाठी बघा हे ह्याच्यावर मी पाणी ठेवलं होतं आणि एक वेळ मी फक्त पाणी ह्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. गरम कडक झालं की टाकलेलं आहे, कारण शिजायसाठी पाणी पण लागतं ना. आता तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्याप्रमाणे ह्याच्यामध्ये मग पाणी टाकून जरी शिजवलं तरी तुम्ही चालेल. तर आपण आता हे शिजलं आहे का बघूया. तर हाडांचं घ्यायचं असं आणि बघायचं. हे बघा मस्त असं शिजलं गेलेलं आहे. आणि आपण आता हे करणार आहे ना, कालवण बनवणार आहे ना, त्यात पण अजून शिजलं जाईल. एकदम मस्त असं शिजलं झालेलं, कारण का ह्याचं सगळं साईडला आलेलं आहे नळीचं. तर आता हे मी खाली उतरून घेते. टोप बघा मी खाली उतरून घेतलेला आहे. तुम्हाला परत दाखवते मी शिजलंय का, कारण हे खूप गरम आहे, भाजते. तर असं बघा, हे बघा मस्त असं शिजलं गेलेलं आहे बघा, नळीचं लगेच निघालं उचलंच तर. तर असं शिजवून घ्यायचं. कढई ठेवली बघा गरम करायला, मी कढईमध्ये बनवणार आहे. टोपात जरी बनवलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं. तर तेल मी परत एक पळी टाकणार आहे आणि हे तेल कडक गरम होऊन द्यायचं. तेल बघा कडक गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये आता हे वाटण जे आपण केलं होतं ना मिक्सरला ते टाकून घ्यायचं. ह्याच्यामध्ये तुम्ही कांदा पण टाकू शकता बरं का, पाहिजे असला तुम्हाला थोडं तर. टाकून घेतलेलं आहे सगळं. आता याला काय करते, 2 मिनटं मीडियम गॅसवर चांगलं परतून घ्यायचं. 2 मिनटं बघा मी परत परतून घेतलेलं आहे. आपण हे भाजून घेतलं तरीसुद्धा हे परतून थोडंसं तेलामध्ये घ्यायचं. आता याच्यामध्ये टाकणार आहे मी कांदा लसूण मसाला 2 चमचे, तुमच्या तिखटाप्रमाणे टाका, आणि 1.5 चमचा गरम मसाला पावडर. ह्याच्यामध्ये माझं सगळं आहे, धने जिरे सगळं टाकलेलं आहे. आणि जर तुमचं तसं नसेल काय तर मग तुम्हाला सांगितलं एक एक चमचा टाकायचा. आणि जर खडा मसाला टाकायचा असेल का नाही तर मग तुम्ही शिजवतानाच छोटा तुकडा दालचिनीचा अर्धा इंचा, 3 लवंगा, 6 मिरी, 1 चक्री फूल, 1 साधी विलायची आणि 1 मसाला विलायची असं तुम्ही टाकू शकता त्याच्यामध्ये शिजवतानाच. मग आता याला काय करते, एक 2 मिनटं चांगलं मी परतून घेते. असं मस्त असं बघा परतून घेतलेलं आहे. जेवढं होता होईल एवढं चांगलं परतून घ्यायचं. आणि अशा पद्धतीत साईडला बघा मी गरम पाणी करायला ठेवते, जर लागलं तर आपण टाकू शकतो. आता ह्याच्यामध्ये आपण जे मटण शिजवलेलं आहे ना ते टाकून घ्यायचं. पण गॅस करायचा आता बारीक वत्तानं, लक्ष देऊन करा, अंगावर उडेल. हे बघा अशा पद्धतीत. आता ह्यातलं तुम्हाला मटणाचं काय आहे माहिती आहे का, तुम्हाला जर सुक्कं करायचं असेल तर तुम्ही करू शकता. पहिले मी हलवून घेते, फक्त मी ह्याच्यामधला रस्सा टाकलेला आहे. मिक्स करून घेते पहिले चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. गॅस परत मी मीडियम केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मटण शिजवलेलं होतं ना हे सगळं असं टाकून घ्यायचं. सगळं बघा मी टाकून घेतलेलं आहे. 1 किलोचं पूर्ण बनवलेलं आहे मी हे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला ना टोपामध्ये थोडंसं अजून गरम पाणी टाकायचे आणि थोडंसं अजून रस्सा ह्याच्यामध्ये वाढवायचे. ह्यात बघा मी परत पाणी टाकणार आहे त्या टोपातच. आता हे जे बनवलेलं आहे ना हे 6 लोकांना पुष्कळ होतं.
आता तुमच्याप्रमाणे पाणी टाकायचं ह्याच्यात, तुम्हाला किती रस्सा पाहिजे त्या प्रमाणात. हे बघा अशा पद्धतीत झालेलं आहे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही. आणि हे जे कसं आता चवीप्रमाणे आता मीठ टाकायचं, आपण शिजवताना तर मीठ टाकलंच होतं, तरी पण बघायचं ह्याची चव आणि त्याप्रमाणे परत थोडंसं मीठ टाकायचं. तर मी थोडंसं मीठ टाकून घेणार आहे आणि ह्याला मीडियम गॅसवर एक 5 ते 7 मिनिट चांगलं उकळून घेणार आहे. 5 ते 7 मिनिट झाले बघा, उकळत ठेवलं होतं, मस्त अशी बघा तरी पण आलेली आहे अशा पद्धतीत. आणि हे एवढं घट्ट झालेलं आहे बघा अशा पद्धतीमध्ये. एकदा अशा पद्धतीत तुम्ही करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा.